मित्रांनो नमस्कार. आज दोन ऑक्टोंबर दसरा. हा दसरा का साजरा केला जातो? तर या दिवशी जे आपल्याकडं प्रभू श्रीराम होते यांनी रावणाचा वध करून त्यांची जी शस्त्र होती ही शस्त्र या आपट्याच्या पा झाडावरती ठेवली, म्हणून या आपट्याच्या पानाची आज पूजा केली जाते. त्याचबरोबर आज यांना सोनं असं सुद्धा म्हणून संबोधलं जातं किंवा सोनं वाटणे म्हणजेच आपट्याची पाने वाटली जातात. याचे कारण आहे की जो कंस हा शिष्य होता वरतंतू या ऋषींचा, तर या शिष्याने वरतंतू ऋषीला त्यांना दक्षिणा म्हणून चौदा हजार कोटी ही या आपट्याची पाने दिली होती आणि वरतंतू ऋषी यांनी ते सोनं असं मानून ते स्वतःकडे घेतलेलं होतं. तर ही गुरुची एक दक्षिणा कंस या शिष्याने या दिवशी दिलेली होती, त्यामुळे या दिवसाला अनन्य महत्त्व आहे. त्याचबरोबर या आपट्याच्या पानाला सोनं म्हणून आज संबोधलं जातं. धन्यवाद.